नमस्कार. सकाळी उठल्यानंतर कोणत्या अशा पाच गोष्टी आपण चुकूनही पाहू नये या व्हिडिओमध्ये आपण ते बघणार आहोत. तर चला मग. वयोवृद्ध लोकांकडून आपण सतत काही ना काही ऐकत असतो. जीवनात यशस्वी होण्यासाठी केवळ मेहनत नाही तर भाग्याचीही महत्त्वाची भूमिका असते. त्यासाठी ते कायम वास्तुशास्त्र आधारित उपायाबाबत सांगत असतात. त्यातीलच एक उपाय म्हणजे सकाळी काही गोष्टी बघणे टाळावे. तेव्हा कुठल्या गोष्टी आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. वास्तुशास्त्रामध्ये असे म्हटले जाते की सकाळी उठल्यानंतर लगेच चुकूनही आपण या पाच गोष्टी पाहू नये. तुटलेली मूर्ती. वास्तुशास्त्रात असे सांगितले आहे की देवदेवतांच्या तुटलेल्या मूर्ती चुकूनही घरात ठेवू नयेत. कोणतीही मूर्ती तुटली असेल तरी ती कपड्यात गुंडाळून पूजास्थळाशिवाय कुठेही सुरक्षित ठेवावी. सकाळी उठल्यावर चुकूनही ती खंडित मूर्ती दिसू नये याची काळजी घ्यावी. असे केल्याने जीवनात अडचणी वाढतात. सकाळी आरशात पाहू नका. ज्योतिषांच्या मते सकाळी उठल्याबरोबर आरशात पाहू नये. असे करणे मनातील अहंकार वाढण्याचे लक्षण आहे. त्याचबरोबर त्यापुढची कामेही बिघडू शकतात. म्हणूनच सकाळी उठल्यावर आरशात न बघता सर्वप्रथम पूजागृहात जाऊन देवाचे दर्शन घ्यावे. स्वयंपाकघरातील उष्टी भांडी. वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की रात्री झोपताना भांडी स्वयंपाकघरात ठेवू नये. असे केल्याने माता लक्ष्मी दुखी होते. सकाळी उठल्यावर माणसाची पहिली नजर उष्ट्या भांड्यावर पडली तर त्याचा संपूर्ण दिवस खराब होतो. पती पत्नीच्या नात्यावरही याचा परिणाम होतो आणि घरातील वातावरण बिघडते. स्वतःची वा सावली बघू नये. वास्तुनियमानुसार सकाळी उठल्याबरोबर तुमची सावली पाहणे अशुभ मानले जाते. हे जीवनातील अंधार, एखाद्याचा मृत्यू किंवा घरगुती कलहाचे लक्षण मानले जाते. त्यामुळे तुम्हीही ही चूक करत असाल तर ती सवय लगेच सोडा. असे न केल्यास त्या व्यक्तीला अनेक संकटाला सामोरं जावे लागेल. बंद असलेले घड्याळ. जर धार्मिक विद्वानांना सकाळी डोळे उघडल्यानंतर त्यांच्यासमोर बंद घड्याळ दिसेल तर ते वाईट काळाचे लक्षण मानले जाते. असे मानले जाते की तुमच्या आयुष्यात मोठे संकट येणार आहे. हे टाळण्यासाठी घड्याळ खराब होताच त्या तातडीने दुरुस्त करावी, नाहीतर घड्याळ काढून ठेवावे. अशाच व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.